नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
बाळासाहेब आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट, मूर्तिजापूर मातंग समाजाकडून जाहीर निषेध आणि सीआयडी चौकशीची मागणी. मूर्तिजापूर प्रतिनिधी दीपक थोरात, दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल मूर्तिजापूर मातंग समाजाने तीव्र संताप व्यक्त करत जाहीर निषेध केला आहे. बाळासाहेब आंबेडकरांविरोधातील ही आक्षेपार्ह पोस्ट म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव लढ्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी रचलेले षडयंत्र असल्याचा आरोप मातंग समाजाने केला आहे. राज्यात ओबीसी आरक्षण दिशाहीन नेतृत्वामुळे धोक्यात आले असताना ओबीसींच्या स्थानिक पातळीवरील संघटनांना आणि कार्यकर्त्यांना याची जाणीव झाली आहे. यानंतर सर्वसामान्य ओबीसी वर्गाने बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवून त्यांच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाचा लढा पुन्हा पुनर्जीवित केला आहे. याला चिडूनच आज रोजी बाळासाहेब आंबेडकर व सुजात आंबेडकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करून जाती जातीत भांडण लावण्याचा आणि सामाजिक अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा प्रकारच्या विकृत पोस्ट मागे भाजप आणि महाआघाडीच्या एका सेलचे विकृत कार्य असावे असा संशय मातंग समाजाने व्यक्त केला आहे. ही पोस्ट केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांना आणि बाळासाहेबांना विचलित करण्यासाठी केलेली विकृत व्यक्तीची आक्षेपार्ह कृती असल्याचे मतही समाजाने व्यक्त केले आहे. आज ओबीसी समाज हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहत असून येणाऱ्या काळात त्यांच्या नेतृत्वाने ओबीसी आरक्षण निश्चितच वाचेल असा विश्वास समाजाने व्यक्त केला आहे.
आज आम्ही मूर्तिजापूर तालुका मातंग समाजाच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आमच्या वंचितांचे दैवत, यांच्याविषयी यांच्या प्रती ज्या नालायकाने जो व्हिडिओ जे फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते निषेधार्थ पोस्ट टाकली, याबद्दल आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी सांगतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या वंचितांचे दैवत आहेत, हे आमचे श्रद्धास्थान आहेत. आणि या ठिकाणी आज रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व आदरणीय सुजातराजे आंबेडकर यांच्याविषयी आज जे आक्षेपार्ह व्हिडिओ फेसबुकवर, फेसबुक पेजवर ज्या दलालाने कोणाच्या सांगण्यावरून एक षडयंत्र म्हणून जे आक्षेपार्ह व्हिडिओ टाकले, याचा आम्ही निषेध करतो आणि सांगू इच्छितो की आज या महाराष्ट्रामध्ये ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे लढत आहे, या ल- या लढा या लढण्यासाठी सर्व आंबेडकर परिवार आज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि म्हणून हा कुठंतरी अडथळा निर्माण करण्याच्या उद्देशाने आज प्रत्येक कार्यकर्ता वंचित बहुजन आघाडीचा हा ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर आलेला आहे आणि त्याच गोष्टीला विरोध करण्यासाठी हा जो व्हिडिओ टाकला, आम्ही याचा निषेध करतो या या ठिकाणी सांगतो. असे जर व्हिडिओ जर टाकले तर आम्ही घरापर्यंत त्यांना रस्त्यावर आल्यावर त्यांना आम्ही त्यांना आम्ही सोडणार नाही, कपडे पर्यंत कपडे फाटेपर्यंत मारणार आहोत. आज सर्वसामान्य या ठिकाणी संतापलेला आहे, म्हणून या गोष्टीची सर्वांनी नोंद घ्यावी व या संबंधितावर सरकारने, प्रशासनाने असे व्हिडिओ टाकणाऱ्यावर गंभीर गुन्हे दाखल करावे, अन्यथा हा वंचित वर्ग, हा बहुजन वर्ग रस्त्यावर येईल, एवढी सरकारने दशक दखल घ्यावी. पुनश्च या घटनेचा निषेध करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व आंबेडकर परिवार हे आमचं श्रद्धास्थान आहे. यांच्यावर जर तीळ मात्रही तिळ एवढंही जर कोणा आक्षेप घेत असेल, असे चुकीचे व्हिडिओ टाकत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही.
ओबीसी वर्गाने आरक्षण वाचवण्यासाठी एका निष्ठेने बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी मतदानाच्या माध्यमातून उभे राहणे हे त्यांच्या भविष्यासाठी फलदायी ठरेल, असे आवाहनही करण्यात आले आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये ओबीसी वर्ग हा प्रस्थापित पक्ष व सत्ताधारी पक्षांना धडा शिकवण्याच्या मार्गावर असला पाहिजे, अशी भूमिकाही घेण्यात आली आहे. खऱ्या अर्थाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे ओबीसी व वंचितांचे दैवत आहेत. त्यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट करणे हे कृत्य आम्ही देशद्रोहासारखा गुन्हा समजतो, असे मातंग समाजाने म्हटले आहे. म्हणून या प्रकरणात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीविरोधात सीआयडी चौकशी करण्यात यावी आणि संबंधित व्यक्तीवर देशद्रोहासारख्या गुन्ह्याचे कलम नोंदवावे, जेणेकरून यामागचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे समोर येईल, अशी सर्वसामान्याची मागणी आहे. या निषेधामध्ये गजानन तायडे, वंचित बहुजन आघाडी पूर्णकालीन प्रचारक तथा संस्थापक अध्यक्ष अण्णाभाऊ साठे क्रांती सेना, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते वासुदेवराव दुर्देव, गोपाल गायकवाड, श्रीकृष्ण बोदडे, गजानन तायडे आणि अण्णाभाऊ साठे क्रांतीसेना महिला जिल्हा अध्यक्ष मनीषा तायडे यांच्या वतीने सहभाग घेण्यात आला. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.